या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत पूर्व विभागातील नावाजलेले उद्योजक श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचे प्रभाकर स्टील. पत्ता B 12, Padmashali Nagar, MIDC Akkalkot road, lifeline chemical factory जवळ, तंबाके फेवर समोर, सोलापूर. प्रॉपरायटर राजय्या गज्जम, 9423591259, 8087.
249 विधानसभा शहरमध्येच आज भाजप पक्षाचे अधिकृत उमेदवार देवेंद्र दादा कोठे यांच्या प्रचारात आज बेडरपूर, लष्करबाग सर्व या भागातून आज त्यांची पदयात्रा निघत असून त्यांच्या पदयात्रेला उत्कृष्ट प्रतिसाद सर्व समाजाच्या बांधवांच्या वतीने होत आहे. लोधी समाज असेल, बेडर समाज, मोची समाज, सर्व बहुसंख्येने महिला वर्ग, आमच्या महिला भगिनी लाडकी बहीण योजनेच्या जे फायदा, जे योजना त्यांच्यावर पोहोचवल्याबद्दल त्यांचा आभार मानण्यासाठी सर्व महिला भगिनी आमच्या उपस्थित राहिल्याबद्दल मोची समाजातील पुरुष व आपले बेडर समाज असतील, मोची समाज, लोधी समाज सर्वांच्या वतीने जल्लोषात हा कार्यक्रम झाला आहे. आणि येणाऱ्या काळात 23 तारखेला दिसून येईल काँग्रेसचा साफ सुपडा साफ होईल आणि इथं भाजपचा उमेदवार म्हणजे देवेंद्र दादा कोठे मोची समाज आज गेल्या 50 ते 60 वर्ष काँग्रेसच्या पाठीशी एकनिष्ठ असल्यामुळे यावर्षी आम्ही मोची समाजाच्या वतीने, संपूर्ण मोची समाजाच्या वतीने काँग्रेस पक्षाला उमेदवारीची मागणी केली होती. उमेदवारी नाकारल्यामुळे कुठं ना कुठं मोची समाजाला डावलत असल्यामुळे पूर्ण समाजाच्या वतीने, पूर्ण काँग्रेस प्रेमी आम्ही सर्व भाजपात जे 5 नगरसेवक आमचे आहेत, जे पदाधिकारी आहेत, सर्व राजीनामा देऊन आम्ही भाजप पक्षात प्रवेश केला.
G2K mobile and electronics, आपल्या सोलापुरातील हक्काचं मल्टी ब्रँड मोबाईल स्टोअर म्हणजे 70 फूट रोड येथील G2K mobile and electronics. आमच्या इथे दिवाळीनिमित्त सर्व प्रकारचे मोबाईल सगळ्यात स्वस्त आणि ऑनलाईन पेक्षाही कमी दरात उपलब्ध. सोबतच 22 महिन्यापर्यंत warranty. Samsung, Vivo, Oppo, Motorola, Redmi, Realme, iPhone, OnePlus, Nokia, Saregama Carvaan असे नामवंत कंपनीचे मोबाईल आणि तसेच सर्व नामवंत कंपनीचे लॅपटॉप देखील फायनान्स सुविधावर उपलब्ध. हे सर्व मिळण्याचे एकमेव ठिकाण म्हणजे फक्त आणि फक्त G2K mobile. येथे प्रत्येक खरेदीवर फायनान्स सुविधा उपलब्ध, तेही फक्त 0% व्याज दर व कमीत कमी हप्ता. ॲक्सेसरीजवर 70% पर्यंत डिस्काउंट आणि 12 महिने कॅशबॅक, अपग्रेड ऑफर आणि भव्य एक्सचेंज ऑफरही. प्रत्येक खरेदीवर दिवाळी निमित्त विश्वासासोबत आकर्षक भेटवस्तूही. पत्ता G2K mobile, 70 foot road, भाजी मार्केट, लक्ष्मी कॅन्टीनच्या बाजूला, सोलापूर. नंबर 9960347123 किंवा 8149542555. नियम व अटी लागू. दर्शन रेडीमेड घेऊन आली आहे दिवाळी निमित्त आपल्यासाठी खास ऑफर. आपल्या संपूर्ण परिवाराची खरेदी एकाच ठिकाणी, ते म्हणजे फक्त आणि फक्त दर्शन रेडीमेडमध्ये. आमच्या येथे फॉर्मल 4 शर्ट 699 रुपयेमध्ये, मेन्स 3 जीन्स फक्त ट्राउझर 999 रुपयेमध्ये, टी शर्ट 3 फक्त 499 रुपयेमध्ये. लेडीजसाठी स्पेशल ऑफर, लेडीज 3 कुर्ती फक्त 699 रुपयेमध्ये. लेटेस्ट प्रिंटेड रेग्युलर 3 शर्ट फक्त आणि फक्त 999 रुपयेमध्ये. स्पेशल कुर्ता पायजमा फक्त 270 रुपयेमध्ये. लेडीजचे 3 लेगिन्स 399 रुपयेमध्ये. एवढे स्वस्त कुठेही मिळणार नाही. मग वाट कशाची बघताय? चला दर्शन रेडीमेडला आणि खरेदी करा आपले मनपसंत कपडे आपल्या मित्रपरिवारासोबत दर्शन रेडीमेडमध्ये. पत्ता C 10/2/23, Netaji औद्योगिक सोसायटी, अक्कलकोट रोड, जुना पोलीस चौकीच्या बाजूच्या बोळात, MIDC Solapur. संपर्कासाठी नंबर 9175084923 किंवा 885695.